माझी गाडी फोडली आणि सगळ्यांनी बघितलेलं आहे आजपर्यंत माझ्यासोबत काय काय घडलेलं आहे. तरी पण मी ठामपणे एकदम उभे आहे लढण्यासाठी. आणि आज सगळ्यांनी बघितलेलं आहे, आज मी ठामपणे लढत आहे और सगळीकडे मला विजय मिळते. सगळीकडे मला विजय मिळते. त्याच्यासाठी आज हे लोकांना इतकं वाईट वाटते की आज माझ्यासोबत लढू शकत नाही, माझा वाल वाल वाकडा करू शकत नाही. त्याच्यासाठी माझे चरित्रवरती त्या लोकांनी उंगली ठेवली आहे आज आणि माझे असे खोटे व्हिडिओ बनवून व्हायरल केलेले आहे, ज्याच्यामध्ये मी नाही आहे. आणि हे सगळं जे आहे हे एक कटकारस्थान केलेलं आहे. जसे की आपण बघितलेलं आहे की आज सुरेश धस भाऊनी पण आज संतोष देशमुख हत्या प्रकरण उचलून धरला होता. त्यांच्या पाठीमागे ते कोणती गँग आहे, विश्नोई गँग, त्यांना पाठीमागे छोडण्याच्या पूर्ण कट कारस्थान रचला, त्यांच्या मर्डर करण्याच्या कट कारस्थान रचला. असे हे लोक कट कारस्थान रचण्यामध्ये कितके मोठे आहे हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्राची जनता बघू शकते. आणि आज असंच आज मी सगळीकडे, आज मी खरी आहे त्याच्यासाठी सगळीकडे आज कोर्टामध्ये आणि सगळीकडे माझी विजयी होत आहे आणि मी ठामपणे खंबीरपणे मी लढत पण आहे, क्योंकि मी खरी आहे, धनंजय मुंडेची पहिली बायको आहे. पण आज हे लोकांना इतका वाईट वाटते आणि आज माझ्यासोबत पण तसंच कटकारस्थान रचण्याचा प्रयत्न करत आहे. आणि जसे की सगळ्यांनी बघितलेलं आहे आजपर्यंत किती कटकारस्थान रचलेले आहे, तरी पण आज धूल चटावणे का धनंजय मुंडे अँड गुंडा गँग लोकांना धूल चटावण्याचा काम जरी महाराष्ट्रामध्ये जरी कोणी केलेलं आहे तर वो एक करुणा धनंजय मुंडे, फक्त एक ऐसी रणरागिणी ज्यांनी स्वतःच्या जोरावर कोणत्याही पार्टी कोणत्याही नेत्याच्या पाठबळ नसताना आज त्यांची गुंडागर्दी संपवली आहे, पूर्ण Beedची गुंडागर्दी संपवली आहे. इतका पण मी बोलू शकते. आणि आज माझ्या पाठीमागे इतका मोठा षडयंत्र.